नमस्कार मंडळी, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पीठ पेरून मेथीची भाजी बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होते. चला सुरुवात करते. कढईमध्ये दोन ते तीन चमचा, मोठे तीन चमचा तेल घ्यायचं, म्हणजेच मेथीची भाजीला तेल जास्त लागतं. तेल तापल्यावर अर्धा चमचा मी तर मोहरी टाकली. मोहरीला चांगली फुटू द्यायची. सात आठ लसूणच्या पाकळ्याने अर्धा चमचा जिरं मी चांगलं ठेचून घेतलेलं आहे. ठेचून घेतलं या भाजीमध्ये तर खूप छान चव लागते लसूणची. आणि लगेचच अर्धा कांदा कापलेला आहे तो घेतलेला आहे. लहान साईजचा असेल तर तुम्ही तुम्ही एक घेतला तरीही चालेल. कांद्याला आपल्याला तांबूस रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथं मस्त परतून झालेला आहे. आता आपल्याला इथं मेथीची भाजी टाकायची आहे. मी इथं मेथी दीड कप घेतलेली आहे, बारीक चिरलेली. अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग तिला थोडं वाळवून आणि बारीक चिरायची. जास्त पाणी नको राहायला या ठिकाणी. मेथीला आपल्याला परतवत राहायचं आहे सतत. मेथी तर भरपूर दिसते पण नंतर परतून झाल्यावर खूप कमी होते, म्हणजे मेथीचा पूर्ण कच्चापणा निघेल एवढी आपल्याला इथं परतवून घ्यायची आहे. आणि बघू शकतात छान मेथी परतून झाली आहे आणि केवढी कमी झाली ते. आता आपल्याला इथं लाल मिर्च पावडर टाकायचं आहे. तर मी इथं दीड चमचा लाल मिर्च पावडर घेत आहे. तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही हिरवी मिरचीचाही वापर करू शकता ठेचा म्हणून. आणि अर्धा चमचा एवढी हळद पावडर घेतलेला आहे. त्याचसोबत पाव चमचा एवढा गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला तुम्ही कोणताही घेऊ शकतात. आता हे जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे आहेत साधारण एक ते दीड मिनटं. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकते. तर पूर्ण भाजी परतून घेतल्यानंतरच मीठ टाकायचं, म्हणजे भाजीची क्वांटिटी कमी झाल्यावर मीठचा अंदाज आपल्याला कळतो. जास्त भाजीमध्ये मीठ टाकलं तर अंदाज चुकतो आणि भाजी खारट होते. मीठ टाकूनही आपल्याला अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. लगेचच मी इथं बेसन पीठ टाकणार आहे. तर इथं दीड कप चिरलेली मेथीसाठी अर्धा कप एवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. जास्त बेसन पीठ टाकलं तर बेसन जास्त आणि मेथी कमी दिसते. आपल्याला मेथी आणि बेसनचं योग्य प्रमाण घ्यायचं आहे. आता पीठ टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्या भाजीसोबत बेसनला परतवत राहायचं आहे, म्हणजे छान भाजलं जातं, मसालेही व्यवस्थित मिक्स होतात. तर बेसन भाजीसोबत छान परतून घेतलेलं आहे. वरून आपल्याला पाणीचे शिंतोडे टाकायचे, शिंतोडे मारायचे आहेत. तर दोन ते तीन चमचा एवढं पाणी असं शिंपडून टाकलेलं आहे मी. अशा पद्धतीने टाकायचं, अगदी पारंपरिक पद्धतीने अशाच पद्धतीने बनवतात. छान पाणी टाकून अजून मिक्स करायचं, व्यवस्थित पाणी आटतं, याच्याने भाजी बेसन व्यवस्थित शिजतं भाजीसोबत. आणि परत अजून एकदा अशाच पद्धतीने तीन ते चार चमचा पाणी असं शिंपडून टाकायचं आहे.
आता असंच याच्यावर झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटासाठी झाकून ठेवायचं. गॅस अगदी कमी करायचा, लो करायचा. आणि इथं बेसन खूप छान वाफवलं जातं, खूप छान चव लागते ह्या भाजीची. तांदळाची भाकर आणि ही भाजी खूप छान लागते, नक्कीच ट्राय करा. आणि टिफिनसाठी झटपट तयार होणारी ही आपली भाजी आहे. मस्त पीठ पेरून मेथीची भाजी, आपण हिला मेथीचा झुणका देखील म्हणू शकतो. चला मग पटकन सर्व करूया. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच टिफिन भाज्या बघण्यासाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करून जवळचा बेल घंटाला नक्कीच दाबा, म्हणजेच ज्याही मी टिफिन रेसिपीज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीज बघायला भेटतील. चला भेटूया अशाच मस्त आणि नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.